हे हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी सकाळी उठलो, फ्रेश झालो. आता मी आता घरची कामं आवरणार आणि मला शूटिंगला जायचं आहे. घरोघरी मातीच्या चुली या सिरियलमध्ये माझी आज कंटिन्युटी आहे आणि मला साडेआठचा कॉल टाईम आहे ना, आता आठ वाजलेत. मी दहा ते पंधरा मिनिटात सगळं घर वगैरे झाडून घेईन आणि शूटिंगसाठी निघेन. कारण की कसं आहे, शूटिंग असल्यामुळे काय मला जास्त करता येत नाही, त्यामुळे आपलं घर झाडूया आणि निघूया. कारण की घरात कोणच नाही आहे. माधुरीताई होती, ती पुण्याला गेलेली आहे. सध्या मी घरात एकटा आहे, त्यामुळे घराची मला म्हणजे घराची साफसफाई करणं, घराची काळजी घेणं हे माझ्यावरच काम आहे. तर चला मी घरचं आवरून घेतो, म्हणजे साफसफाई करून घेतो आणि निघतो शूटिंगसाठी. तर गाईज, माझं पूर्ण घर झाडून झालेलं आहे. मी एकदम असं स्वच्छ घर झाडू झाडून घेतलेलं आहे आणि इकडे मी स्वामींची पूजा केली आणि आता मला सेटवर जायचं आहे. तर चला निघूया, भेटूया सेटवर.
मला लवकर जायचं असल्यामुळे मी काय बसची वाट बघत बसलेलो नाही. मी आता रिक्षाने निघालेलो आहे. एरंगाळगावमध्ये बीच हाऊस म्हणून लोकेशन आहे, तिकडे मी आता सेटवर पोहोचलेलो आहे.
गाईज फायनल रूममध्ये पोचलो आणि रेडी झालो. आता थोड्याच वेळात बाहेर नाश्ता करण्यासाठी जाणार. तर ही आहे आमची रेस्ट रूम. इकडे एक मित्र आलेला आहे. तुझं काय कॅरेक्टर आहे? अजून कॅरेक्टर सांगितलेलं नाही. आज हा शूटिंगसाठी आलेला आहे. तर चला बाहेर जाऊन नाश्ता करूया. हे एक मिनिट तुम्हाला व्ह्यू दाखव. रूममधून व्ह्यू दिसतोय, मस्त व्ह्यू आहे ना. आहे आजचा नाश्ता इडली वडा, इकडे स्वीट आहे, इकडे चहा आहे, इकडे सांबार आहे, इकडे चटणी. चला तर नाश्ता करून घेऊया.
इकडे बाप्पांची स्वामींची पूजा झालेली आहे. बंगल्याच्या मागच्या बाजूला असा सुंदर असा बीच आहे. सकाळ सकाळी खूप भारी वाटत होतं, कारण की वाईब्स भारी होत्या सकाळच्या. आणि मी त्यानंतर चेंज केला, सकाळी घातलेला तो कॉस्ट्युम नको बोलले, कालचाच कंटिन्युटी होती.
बापरे गाईज, तर समुद्राचं पाणी खूप वाढलेलं आहे आणि तुम्हाला दिसतच असेल की इकडे मच्छीवाले मच्छी सुकत घातलेली आणि त्यांना किती वाईट वाटत असेल, कारण की पाणी पूर्ण थोडं कमी त्यांच्या तळवटला टच होतंय. म्हणजे त्यांनी जे वाळत घातलेली आहे मच्छी त्या कागदावर, त्या कागदापर्यंत पाणी आलेलं आहे. इकडे बघा, तिकडे पण दिसत असेल तुम्हाला, समुद्रातलं पाणी पूर्ण तिथपर्यंत आलेलं आहे. म्हणजे ह्यांनी ही केलेली, जर पाणी जर इकडेपर्यंत आलं पूर्ण, तर ह्यांनी एवढी केलेली मेहनत सगळी ना वेस्ट आहे. पूर्ण पाणी बाहेर येतंय. तुम्हाला मी दुपारी दाखवतो की पाणी कसं राहतं दुपारपर्यंत. आता सकाळचे साडे अकरा वाजले. तर गाईज लंच ब्रेक झालेला आहे आणि मी जेवतोय. मी आता रूममध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो आज जेवणामध्ये काय काय आहे ते. इकडे दोन भाकरी घेतलेले आहेत, हा भात आहे, इकडे वरण, सलाड आणि ही भाजी कशाची आहे काय माहीत नाही. चला तर मी जेवण करून घेतो, तुम्हीही जेवण करून घ्या.
कोण रे तिकडे तो वरडला तुम्ही सगळे धावत, तर तो तिकडे पळाला बाहेर.
इकडे घरोघरी मातीच्या चुली या सिरियलचे असोसिएट डिरेक्टर आम्हाला सीन समजावून सांगतायत काय काय असेल.
म्हणजे त्याच्या मागे तुम्ही पळताय, कुठे तिथून लपून बघेल, तुम्ही सगळे हे करताय तिकडून. त्याच्यानंतर तुमचं हा लपत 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 इथून आउट होईल. त्यावेळी तुम्ही इथे फेऱ्या मारताय, कोणी पटकन एकमेकाशी काहीतरी बोलत असेल, तो अंदाज घेऊन तो इकडे आउट होईल. इकडे तुम्हाला ऐश्वर्या मॅमचा आवाज आला.
गाय इकडे कडक ऊन पडलेलं आहे आणि अशा कडक उन्हामध्ये आमच्या चौघांचा सीन झालेला आहे. आम्ही घराला पहारा वगैरे देतोय, लक्ष ठेवतोय, कारण की लय मॅटर तापलेला आहे सगळा. लग्न मोडल्यामुळे कसं झालेलं आहे, बोंबाबोंब झालेली आहे दोन्हीकडचे. आणि आमचं कसं टाईट वातावरणामध्ये पहारा चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, किती जरी पहारा दिला आणि काही जरी दिला तर जो आपला स्क्रिप्ट रायटर आहे त्यांनी ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि शेवटी हार असतेच बऱ्याच लोकांची. कधी विलन लोक कधी जिंकलेली नाहीत आणि त्यांची माणसं तर कधी आयुष्यात जिंकणार नाहीत, ही गोष्ट नक्कीच आहे. तर तुम्हाला सांगतो, आता आमचा एक मास्टर सीन झालेला आहे. आता कॉम्पॅक्ट वगैरे ट्रॉली वगैरे सीन असणार आहेत. तर चला भेटूया. ऊन दाखवतो तुम्हाला, ऊन बघा किती कडक पडलेलं आहे.
त्यांना पण दाखवू दोघांना सहकार्य.
हा, त्या दोघांना पण दाखवतो. हा एक बॉडीगार्ड आहे ना अजून. गायज कांचा कांचाबाई, हा कांचाबाई. तर गायज हा एक कांचाबाई, त्याचा आत्ताच एक पिक्चर रिलीज होणार आहे. काय लुक आहे बघा गड्याचा, खतरनाक.
डब्ल्यू डब्ल्यू रेसलिंग करतात ना, रेसलिंग, कुस्ती कुस्ती ती करा.
हा, करणार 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 ती करायची.
हा, नाव देऊ का तिकडे तुमचं?
हम्म, द्या ना.
हा आहे आमच्या साहेबांचा बंगला, म्हणजे सयाजीराव विखे पाटलांचा बंगला.
काहीच नाही, फक्त काय करावं लागतं, जिम जॉईन करा फक्त.
जी शूटिंगमध्ये बदतमीजी करतात आणि जी विनाकारण लोकांना त्रास देतात का नाही, त्यांना एक हे हात का नाही फिरवून जर मारला दहा दिवस उठणार नाही. <laughs> गाईज मगाशी पाणी इकडे बाहेर पूर्ण टच झालेलं समुद्र काठावर. आता पाणी किती आत गेलेलं आहे तुम्ही तुम्हाला दिसतच असेल, पाणी खूप आता आत गेलेलं आहे. तर गाईज आमचा ना असा धावपळीचा सीन होता. आम्ही एक कॅरेक्टर आहे सारंग म्हणून, त्याला पकडण्याचा सीन होता. जवळजवळ आपण किती वेळा पळलो असेल त्याला पकडण्यासाठी?
पाच सहा वेळेस, सहा वेळेस बोलत
सहा वेळा. सहा वेळा आम्ही नाही म्हटलं तर एक
खूप लांबपर्यंत. लय थकवा होता पण काय वाटत नाही.
खूप खूप पळवलं,
काय वाटत नाही, खूप पळवलो, मजा येते. तुम्ही बघू शकता सगळे बॉडीगार्ड घामाने भिजलेले आहे.
धावपळ,
खूप मेहनत असते पण मजा पण येते, कारण की काम असलं ना की खूप मजा येते.
खूप मजा येते, खूप मजा येते. असं वाटतं काहीतरी कष्टाची चीज होतं,
आपल्या कष्टाचं चीज.
कष्टाचा फळ भेटेल ना आपल्याला.
काम केलेल्याच आनंद पण वाट वाटतो.
हो तेच, त्यामुळे चला भेटूया नंतर.
इकडे लाईट अँड कॅमेराचा सेटअप झालेला आहे आणि आमचा इकडे क्लोज चालू आहे. आम्ही चौघांचे क्लोज चालू आहेत आणि आम्ही एका कॅरेक्टरला पकडून ठेवलेला आहे. तिकडे कॅमेरा पण सेट आहे.
कांचाला रे.
इकडे आहे स्विमिंग पूल आणि आज सकाळीच ह्याचं पाणी चेंज केलं आहे, त्यामुळे खूप छान दिसतंय. इकडे ऐश्वर्या आणि सारंग या दोघांचे क्लोज चालू आहेत. आमचे क्लोज मगाशीच झाले आणि लास्टला ह्या दोघांचे क्लोज चालू आहेत. इकडे तुम्ही बघू शकता या मांजराचा फोटोशूट काय भारी चालू आहे. ते पण किती मस्त असं एन्जॉय करते सगळं बसून निवांत थाटात बसलेलं आहे ते. इकडे माझ्या हाताला काल जेवण करत असताना कढई भाजलेली आहे, त्यामुळं खूपच दुखत होता आज हात.
ए, तुम्हाला काय वाटतं पॅकअप कधी होईल आपला?
मला तर असं वाटतं की ऑन the spot व्हावं. मला लय कंटाळा आला धावून धावून.
माझी तर तब्येतच डाऊन आहे. मला तर वाटतं आताच पॅकअप झाला हवा.
अरे असं होणार आहे वाटते का?
होईल होईल.
हो.
नाही, होईल होईल.
होईल का?
होईल, थोडा टाइम लागेल.
काल किती वाजलेले माहित आहेत ना?
लवकर होईल तर बरं होईल.
काल नाईन थर्टी झाले ना,
खूप कंटाळा आलाय धावून.
नाईन थर्टी झालेले आहे.
हा साहेबांनी लयच म्हणजे लय धावपळ, लयच
आज सेवन थर्टी I think.
बघू आज किती वाजता होईल.
धावायला लावली आज.
<laughs> चला, आमचा सीन
तरी
Scene जो
आहे.
पण खूप मजा आली, खूप अ, आनंद वाटला एकदम.
सीन आपला मस्त एकदम मजेत झाला, जोरदार.
हो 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 चला तर आमचा अजून एक सीन आहे.
छान वाटलं.
दिवसभर पळतोयच आम्ही आज.
नाश्त्याचा ब्रेक झाला आहे, चला नाश्ता करायला जाऊया.
तर गाईज, नाश्ता आलेला आहे. इकडे दही वडा आहे, इकडे मका चिवडा आणि इकडे वडा.
हा आहे सनसेट झाल्यानंतरचा व्ह्यू. हे कलर कॉम्बिनेशन खतरनाक दिसतंय, त्यामुळे बघायला मजा वाटत होती. त्यामुळे थोडं थांबलो इकडे एक दहा मिनटं आणि मी टू सिक्स नाईनला घरी चाललेलो आहे.
काय दहा वाजले आणि मी घरी पोहोचलो. मी ना दिवाबत्ती करून घेतली. तर आजचा व्हिडिओ ब्लॉग हा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद.